Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नागेश शेजाळे युवा फाउंडेशनच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांची जयंती विविध सामाजिक उपक्रमाने साजरी. इचलकरंजी येथील छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे व अठ्ठावीस जून रोजी होणाऱ्या नागेश शेजाळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गायत्री भवन या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सदर शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी प्रांतिक सदस्य मदन कारंडे, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगले यांच्या शुभ हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या फोटोचे पूजन करून करण्यात आले. सदर शिबिराचा लाभ शहरातील अनेक रक्तदात्यांनी घेतला. या शिबिरामध्ये जवळपास तीनशे पंच्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदात्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास राष्ट्रवादी सेवा दल शहराध्यक्ष नागेश शेजाळे, शिवसेना शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंतनू पवार, माजी शहर प्रमुख धनाजी मोरे, मनसेचे शहाजी भोसले, राष्ट्रवादीचे अभिजित रवंदे, संतोष शेळके, संजय बेडक्याळे, पोपट देंडे, जगदीश कांबळे, रवींद्र गोंदकर, सूरज लाड, अरविंद माने, प्रताप पाटील, सतीश चव्हाण, प्रफुल्ल कांबळे, दगडू माने, प्रकाश पाटील, शहाजी सूर्यवंशी, प्रदीप कांबळे, अर्जुन धुमाळ, प्रभाकर भंडारे आदी विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. तर नागेश शेजाळे युवा फाउंडेशन, रोहित शेजाळे, सागर कोराडे, अनिकेत धुमाळ, राम गुजर, अवधूत हतलंगे, पंकज निपाणे, प्रेम शिंदे, समीर अत्तार आदी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज या कोल्हापूर जिल्ह्याचे व संपूर्ण विश्वाचे एक आदर्श नेते, आदर्श एक राजा, एक जनक, लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून आमचे परममित्र, परममित्र म्हणण्यापेक्षा आमचे बंधू मान्य श्री नागेशजी शेजाळे यांच्या हस्ते अविरत जवळजवळ अकरा ते बारा वर्षाला कार्य चाललेलं आहे. हे आम्ही सर्वच एक युनिटी म्हणून आम्ही हे कार्य चालू केलं, जोपासलं व त्याला कंटिन्युटी म्हणजे त्याला सातत्य द्यायचं काम जे आहे ते आमचे बंधू नागेशजी शेजाळे यांनी चालू ठेवलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व अठ्ठावीस जूनला त्यांचा वाढदिवस होत असतो, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्वप्रथम शिवतीर्थ समिती व आमच्या मराठा महासंघातर्फे म्हणून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो तसेच उद्याची येणा-, येणारी होऊ घातलेली महापालिका आहे, या महापालिकेत आम्ही सर्वच लोकांना आवाहन करतो की नागेश सारखे जे काय तळमळीचे कार्यकर्ते आहेत, ज्यांना खरोखर जनसामान्यांची जाण आहे, जनसामान्यांची एक नाळ त्यांच्याशी जोडलेला आहे व निस्वार्थ भक्तिभाव, निस्वार्थ सेवा ज्यांच्या हृदयात जोपासली गेलेली आहे, अशा व्यक्तीलाच आपण महापालिकेत पाठवा. कारण की सुरुवात आपल्यापासून केल्याशिवाय आपण जे बोपर्स बोपर्स किंवा भ्रष्टाचार किंवा बदल हवा म्हणतो, तो बदल जर करायचा असला तर स्वतःपासूनच करावा लागतो. आणि अशाच कार्यकर्त्यांच्या व अशाच लोकांच्या हातून छत्रपती शाहू महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना जो अभिप्रेत स्वराज्य आहे ते घडवण्याची धमक व क्षमता ज्या कार्यकर्त्यांच्यात आहे, अशा कार्यकर्त्यांनाच आपण त्या लोकसभागृहात किंवा त्या महापालिकेच्या सभागृहात पाठवून जनतेला न्याय देऊ शकतो. अशीच मी यांच्या वाढदिवसानिमित्त आज शुभेच्छा देतो व लवकरच त्यांनी महापालिकेचा झेंडा हाती घेऊन जनसामान्यांना न्याय द्यावे अशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकराजा राजर्षी शाहू महाराजांची जयंती, या जयंतीच्या निमित्तानं आमचे इचलकरंजीतील सहकारी आदरणीय नागेश शेजाळे साहेब एक अतिशय स्तुत्य उपक्रम रक्तदान शिबिर. खरं तर राजांना जे अभिप्रेत आहे ते सगळं कार्य आज त्यांच्या आणि त्यांच्या मित्रमंडळींच्या माध्यमातून चालू आहे. त्या कौतुकास्पद कामगिरीला मी अगदी मनापासून शुभेच्छा देतो. दोन दिवसानंतर त्यांचा होणारा वाढदिवस, ही सगळं जे काय आहे समाजसेवेचं व्रत त्यांनी जे घेतलंय, त्यांच्या या कार्याचा वटवृक्ष असाच भरू दे. मी नागेश आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा देतो, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.